दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
कळसुबाई माते की जय. बोल कळसुबाई माते की जय. माते की जय. सप्तशृंगी माते की जय. माते की जय. माते की जय. चिंतामणी माते की जय. कांकराजी माते की जय. तुळजापुरे भवानी माते की जय. महालक्ष्मी माते की जय. अन्नपूर्णा माते की जय. पाटणदेवी माते की जय. सप्तशृंगी माते की जय.
घोटी शहरातील कळसुबाई मित्रमंडळाचे गिर्यारोहक इसवी सन पूर्व 1997 पासून म्हणजेच गेल्या 28 वर्षांपासून महाराष्ट्रातील सर्वोच्च असलेल्या कळसुबाई शिखरावर नवरात्रीत घटस्थापना करून विजयादशमीपर्यंत 9 दिवस उपवास करून दररोज सर्वोच्च शिखर सर करून कळसुबाईंची मनोभावे पूजा करतात. कळसुबाई मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे यांच्या नेतृत्वाखाली सर्व गिर्यारोहक आपले व्यवसाय कामधंदा सांभाळीत 28 वर्षांपासून अखंडितपणे हा अनोखा छंद जोपासतायत. या आगळ्या वेगळ्या छंदाची जोपासना करणाऱ्या गिर्यारोहकांची दखल घेत संगमनेर येथील प्रसिद्ध मालपाणी उद्योग समूहाचे मालक संजय मालपाणी, मनीष मालपाणी, स्वदेश उद्योग समूहाचे मालक बाळासाहेब देशमाने तसेच इगतपुरी तालुक्यातील प्रसिद्ध उद्योजक व खरेदी विक्री संघाचे चेअरमन ज्ञानेश्वर लहाने यांनी नवरात्रीच्या पूर्वसंध्येला गिर्यारोहकांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पहाटे शिखर सर करून शिखर स्वामिनी कळसुबाईचे मनोभावे पूजन व आरती करून सर्वोच्च शिखरावर घटस्थापना केली. या अनोख्या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. या स्तुत्य उपक्रमात कळसुबाई मित्र मंडळाचे संस्थापक अध्यक्ष भगीरथ मराडे, सोमनाथ भगत, निलेश पवार, गणेश काळे, प्रवीण बटाटे, काळू भोर, सुधाकर तांबे, संजय जाधव, राजू माने, भगवान तोकडे, नाना टाकळकर, शरद महाले, नितीन भागवत, संकेत वाडेकर, चेतन जाधव, चेतन छत्रे, नामदेव जोशी, सोनू गीते, बाळू आरोटे, ज्ञानेश्वर मांडे, डॉक्टर कैलास गायकर, डॉक्टर महेंद्र आडोळे, अभियंता मयूर मराडे, अभियंता सचिन लंगडे, विकास जाधव, योगेश शिरसाट, संजय शेवाळे, गोकुळ सूर्यवंशी, बाळू आरोते, भानुदास जाधव, कैलास नवले, बाळू भोईर, रमेश हेमके, श्रावण सोपे, रोशन लहाने, अवधूत दिवटे, बाळासाहेब वाजे, देवीदास पाखरे तसेच इतर महिला भगिनी गिर्यारोहक सहभागी झाले होते. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.